नाशिक मधील सोमेश्वर येथे स्वयंभू शिवलिंग आहे. याचा शोध नागपूर येथील बंटी राजा या राजाला देवाने स्वप्नात जाऊन दृष्टांत दिला आणि त्याने शिवलिंग शोधून काढले अशी आख्यायिका आहे. शास्त्रातील माहितीनुसार भगवान शिवलिंग एकदा ब्रह्मदेवावरती क्रोधित झाले आणि ब्रह्मदेवाचे पाचवे शिर भगवंताने कलम केले. या ब्रह्मात त्याचे पातक झाले. या पापापासून मुक्त होण्यासाठी भगवान शंकर हे उपाय शोधू लागले. सर्व ऋषीमुनींनी त्यांना नाशिक येथे येणे सांगितले. ज्या ब्राह्मणाच्या घरी ते आले त्या ब्राह्मणाच्या गोठ्यामध्ये एक गाय आणि वासरू बांधलेले होते आणि गाय आणि वासरू एकमेकात संवाद साधत होते. वासरू गायीला सांगत होते की आज जर ब्राह्मणाने मला व्यसन घातली तर मी त्या ब्राह्मणाला ठार मारेन. गाय त्या वासराला सांगत होती, अरे बाळा, असं करू नको, हे ब्रह्म त्याचे पाप होईल, परंतु तू काळजी करू नको, मी तुला त्या पापापासून मुक्त होण्याचा मार्ग सांगेन. हा संवाद भगवान शिवशंकराने ऐकला. सकाळी उठल्यानंतर ब्राह्मण उठला, गोठ्यात गेला आणि वासराला त्याने येसन घातली. ते येसन घालतेवेळी वासराने त्या ब्राह्मणावर हल्ला केला आणि तो ब्राह्मण ठार झाला. ब्रह्महत्येचे पातक झाले, पाप झाले. या पापापासून मुक्ती मिळवण्यासाठी रामकुंडामध्ये ते वासरू स्नान करण्याकरता गेले. त्यांनी आपली शेपटी वर केली, त्यामुळे गायीच्या वासराचा गोंडा हा सतत काळा असतो आणि त्याचे शिंगही काळे असतात. हा सर्व संवाद भगवान शिवशंकराने ऐकला व प्रसंग पाहिला. त्याच अनुषंगाने देवी देवतांनी कपालेश्वर रामकुंडाजवळ या शिवलिंगाचे वैशिष्ट्य आहे. वैशिष्ट्य असे आहे की महादेवाच्या शिवलिंगासमोर नंदी असतो, परंतु या शिवलिंगासमोर नंदी नाही. याच प्रसंगाच्या दरम्यान ज्या राजाला भगवंताने साक्षात्कार दिला आणि त्या राजाने स्वयं स्वयंभू असलेले सोमेश्वर येथील शिवलिंग शोधून काढले आणि त्या ज्या ब्राह्मणाच्या घरी हे शिवलिंग होते त्या परिसरामध्ये मंदिराची स्थापना करण्यात आली. गोदावरी तीरी असलेला हा परिसर संपूर्णपणे निसर्गरम्य, परंतु या तीर्थक्षेत्राचे बऱ्याच लोकांना माहिती नाही. आपल्या देशातील आजही अंधारात आहे आणि या संस्कृतीला प्रकाश झोतात आणण्यासाठी एक मोहीम राबवत आहे. आपणही आपल्या परिसरात असणाऱ्या अशा पुरातन देवस्थानाची माहिती आमच्यापर्यंत पोहोचवावी व आपली संस्कृती जतन करून त्याचा प्रचार व प्रसार करण्यासाठी सहकार्य करावे, स्टार न्यूजकडून असे आवाहन करण्यात येत आहे. स्टार न्यूजसाठी श्रीमंत बगलसोबत अदिती पेंढारी, नाशिक.
नाही, थांबा बाबा, मी अगोदर बोलतो.
रामकृष्ण हरी. शास्त्रामध्ये सांगितल्याप्रमाणे भगवान शिवशंकराच्या हातातून ब्रह्मदेवाचे पाचवे शिर छाटले गेले आणि या पापाचे प्रायश्चित्त करण्यासाठी भगवान शंकराचं नाशिक येथील रामकुंडावर आगमन झालं. या ठिकाणी या पापातून मुक्ती कशी मिळवायची, ब्रह्महत्येचे पाप त्यापासून आपण कसे वाचायचे, याचा संवाद एका गायीचा आणि वासराचा चालू होता. आणि त्या वासराने रामकुंडामध्ये स्नान केले. स्नान करताना शेपटी आणि शिंग वरती राहिली म्हणून त्याचा रंग काळा आहे, अशी आख्यायिका या ठिकाणी सांगितली जाते. आपण आहोत नाशिकपासून चार किलोमीटर अंतरावर असलेल्या सोमेश्वर या गावी. या ठिकाणी नागपूरच्या राजाच्या स्वप्नात जाऊन देवाने दृष्टांत दिला आणि स्वयंभू अवस्थेत असणारं शिवपिंड या ठिकाणी आहे. या ठिकाणी बरीच भाविक भक्त मंडळी नित्यनियमाने, अशी काही लोक आहेत या परिसरातली की जे नित्यनियमाने या ठिकाणचं दर्शन करतात. या ठिकाणी एक बाबा आहेत, त्या बाबांनी बऱ्याच वर्षाचा प्रदीर्घ असा दर्शनाचा लाभ या ठिकाणी घेतलेला आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया इथं आल्यानंतर त्यांना नेमकं काय होतं. तुम्ही बोला बाबा, मी पकडतो.
हॅलो,
बोला फक्त.
हॅलो, हां बोला. पन्नास वर्षे मला इथं राहायला झाले दुर्वनगरला. पन्नास वर्षापासून मी इथं सोमेश्वरला येतो, दर्शन घेतो, मला आनंद वाटतो.
बाबा, तुम्ही इथं कधीपासून कार्यरत आहात?
तसं मी इथं फार वर्षापासून आहे, पण मंदिरामध्ये मला चार वर्ष झाले, तेव्हापासून मी मंदिराची सेवा करतो.
बर
जय भोले.
बर इथं कुठले कुठले भाविक भक्त येतात?
इथं बऱ्याच प्रकारचे भाविक येतात. सकाळी काही नियमित येतात, दिवसभर इथं फार गर्दी असते. संध्याकाळी पण येतात. तीन टाईम आरती होते. हे सकाळी सहा साडेसहाला होते, दुपारी बारा वाजता होते, संध्याकाळी नऊ वाजता होते.
इथं नागपूरचा एक राजा, त्या राजाच्या स्वप्नात जाऊन देवाने दृष्टांत दिला आणि त्या राजाने या मंदिराचा, या शिवपिंडाचा शोध घेतला, अशी एक आख्यायिका चर्चेत आहे.
हे ना
याबद्दल तुम्हाला काय माहिती आहे?
याबद्दल काय नाही, त्या नागपूरच्या राजाचं एक बंटी सरकार होतं. त्या बंटी सरकारच्या राजाच्या स्वप्नामध्ये त्यांनी दृष्टांत दिला का बा अशा अशा नाशिक जिल्ह्यातील एक गंगापूर गाव आहे, त्या ठिकाणी जाऊन मला तुम्ही वरती काढा. त्या पद्धतीनं ते हे जंगल होतं सर्व. त्यावेळेस त्यांनी ते सर्व हत्ती घोडे घेऊन आपलं साहित्य घेऊन ते नाशिक जिल्ह्यात येऊन त्यांनी गंगापूरचा शोध घेतला आणि ते ते बघायला त्यांनी सुरुवात केली. जंगल वगैरे तोडून त्यांनी सुरुवात केल्यानंतर त्यांना इथं जंगल वगैरे होतं ते त्यांनी तो शोध घेतल्यानंतर त्या पिंडीला वरती काढलं. अशा प्रकारची आख्यायिका आहे.
बरं, अ, भाविक भक्तांची अंदाजे कुठल्या महिन्यामध्ये आणि अंदाजे किती गर्दी इथं असते?
इथं श्रावण महिन्यामध्ये अगदी महिनाभर फार गर्दी असते. त्यातली त्यात सोमवार म्हटल्यानंतर सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत भरपूर गर्दी असते. आणि त्याच्यानंतर शिवरात्रीच्या दिवशी रात्री बारा वाजेपासून तर कमी कमी दुसऱ्या दिवशी बारा वाजेपर्यंत गर्दी राहते रात्रभर पण लोक, आणि यात्राचं स्वरूप तयार होतं आणि यात्राच भरली जाते.
भरपूर गर्दी गर्दी राहते.
बरं, हे अ, ग्रामपंचायतीमध्ये येतं का महानगरपालिकेत येतं?
हे महापालिकेमध्ये येतं.
बरं, मग महापालिकेच्या वतीने ज्या काही सुखसुविधा लागतात त्या सर्वापैकी इथे काय काय महापालिकेने उपलब्ध करून दिलेलं आहे?
हो, इथं महापालिकेने लाईटची व्यवस्था केली आहे. आपलं कचऱ्यासाठी ज्या गाड्या ठेवलेल्या आहे त्या गाड्या पण येतात आणि इतर वेळेस बी ते चक्कर मारतात, घाण वगैरे काय असलं तर ते आपल्याला सहकार्य करतात.
घेऊन जाते.
बरीच मोठी आख्यायिका असलेले हे मंदिर आहे, परंतु जेवढा प्रचार आणि प्रसार त्याचा व्हायला पाहिजे ती यंत्रणा या कामी कमी पडलेली आहे. स्टार न्यूज सोबत कॅमेरा आदिती पेंढारेसह श्रीमंत बागल, ब्युरो नाशिक.